हिंदू पंचांगानुसार चैत्रशुद्ध नवमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस आपण रामनवमी म्हणून साजरा करतो. या तिथीला भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवसाला रामनवमी असे म्हणतात. आज भिवंडीतील ब्राह्मण येथील श्रीराम मंदिरात रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेली 8 दिवस मंदिरात विविध कार्यक्रम करण्यात आले. यात भजन, कीर्तन, उपासना कार्यक्रम करण्यात आले, अशी माहिती सरपंच आप्पा कुलकर्णी यांनी दिली. मंदिरात रंगीबेरंगी फुलांची आकर्षक आरास केली होती. आज मोठ्या प्रमाणात रामभक्त मंदिरात दर्शनासाठी आले. तसेच बाजारपेठ जवळ असलेल्या राम मंदिरात रामभक्त दर्शनासाठी गर्दी केली होती. रामनवमी निमित्त वेताळपाडा भिवंडी येथे सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली. मंडळाचे हे 18वे वर्ष आहे. महिलांसाठी संगीत खुर्ची व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवला होता. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री विनायक कदम यांनी याबाबत माहिती दिली.